नमस्कार मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की हरभरा या पिकावरती कोणती तणनाशकं वापरली जातात याविषयी आपण बोललो होतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रब्बी हंगामामध्ये दुसरं जे पीक महत्त्वाचं आहे जे महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं गहू. तर या गहू या पिकावरती आपण कोणती तणनाशकं वापरली पाहिजेत, कोणत्या वेळेला वापरली पाहिजेत आणि त्याचं प्रमाण किती आहे हे आज समजून घेण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात आपली शेती आपली प्रगती यूट्यूब चॅनल आणि मी आपल्या सर्वांचा कृषी मित्र प्रमोद निकम. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला असे महत्त्वाचे असे 5 कंटेंट सांगणार आहे की जे आपण आपल्या गहू या पिकामध्ये तणनाशक म्हणून वापरू शकतो. पहिल्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कोणत्याही एका ब्रँड नेमचं नाव सांगणार नाही, म्हणजे कंपनीच्या कुठल्याही तणनाशकाचं नाव सांगणार नाही, पण मी जे कंटेंट सांगणार आहे ते तुम्ही त्या औषधामध्ये आहेत का हे बघून ते वापरू शकता. कारण की आपण कोणत्याही कंपनीचं मार्केटिंग करत नाही, कारण की आजकाल मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, हजारो कंपन्या आहेत आणि हजारो कंपन्यांचे ब्रँड नावाने बरीच अशी औषधं येतात आणि शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होऊन जातं की हे घेऊ की ते घेऊ. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर कंटेंट लक्षात ठेवला तर त्या कंटेंटनुसार तुम्ही आपल्या पिकामध्ये तणनाशकं वापरू शकता. तर ते सगळ्यात महत्त्वाचं जे आहे कंटेंट, तर ते कंटेंटबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. महत्त्वाचे असे 5 कंटेंट मी सांगणार आहे की जे आपण आपल्या गव्हाच्या पिकामध्ये तणनाशक म्हणून वापरू शकतो. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते ऑक्सिफ्लोरफेन 23.5% EC. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते आयसोप्रोट्युरॉन 50% WP. तिसरं जे आहे 2,4-D sodium salt 80%मध्ये. चौथं जे आहे ते पेंडेमिथेलिन 30% EC आणि पाचवं जे आहे ते मेटसल्फ्युरॉन मिथिल 20% WP. तर हे अशी 5 महत्त्वाचे कंटेंट. तर शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही एका कंटेंटचं तणनाशक घेऊन आपण आपल्या गहू या पिकातील बऱ्यापैकी तणाचं तण कंट्रोल करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की हे जे तुम्हाला मी कंटेंट सांगितलेत तर याचं वापरण्याचं वेळापत्रक म्हणजे वेळ कोणती आहे आणि त्याचं प्रमाण कसं आहे वापरायचं हे सर्वप्रथम जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की प्रमाण जे मी सांगणार आहे ते प्रति 10 लिटर पाण्यासाठी प्रमाण सांगणार आहे. म्हणजे जो कंटेंट आपण वापरणार आहोत तो प्रति 10 लिटर पाण्यासाठी किती वापरायचा आहे याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट लक्षात ठेवा. तर सर्वात प्रथम पहिला जो कंटेंट आहे तो ऑक्सिफ्लोरफेन 23.5% EC. तर याचं वापरण्याची जी वेळ आहे ती पेरणीनंतर, परंतु उगवण्यापूर्वी आपल्याला हे वापरायचं आहे आणि वापरण्याचं म्हणजे प्रमाण आहे ते 4.25 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी. मी मित्रांनो परत सांगतो, वापरण्याची वेळ जी आहे ते पेरणीनंतर परंतु उगवण्यापूर्वी आपल्याला हे वापरायचं आहे आणि वापरण्याचं प्रमाण जे आहे प्रति 10 लिटर ते 4.25 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरं जे कंटेंट आहे तो आयसोप्रोट्युरॉन 50% WP. तर याचं जे प्रमाण आहे ते 15 ते 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे आपल्याला. आणि वापरण्याची वेळ जी आहे ते पेरणीनंतर, परंतु उगवण्यापूर्वी. हे देखील तणनाशक जे आहे ते आपण पेरणीनंतर वापरायचं आहे आणि उगवण्यापूर्वी म्हणजे पेरून झाल्यानंतर आपल्याला हे वापरायचं, पण उगवलेलं नसलं पाहिजे त्यावेळेला. याच्यानंतर तिसरा जो कंटेंट सांगितला होता शेतकरी मित्रांनो तुम्हाला 2,4-D sodium salt 80%मध्ये, तर याचं जे प्रमाण जे आहे ते 12.5 ते 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यासाठी. आणि वापरण्याची जी वेळ आहे मित्रांनो ते पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी आपल्याला हे वापरायचं आहे. म्हणजेच तण जे आहे ते 2 ते 4 पानावरती आल्यानंतर आपल्याला हे वापरायचं आहे. त्याच्यानंतर चौथा जो याच्यानंतर पुढचा जो कंटेंट सांगितला होता 4 नंबरचा तो म्हणजे पेंडिमिथेलिन 30% EC. तर याचं प्रमाण आणि वापरण्याची वेळ बघूया मित्रांनो. तर याचं प्रमाण जे आहे ते 25 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे मित्रांनो. आणि वापरण्याची वेळ जी आहे ती पेरणीनंतर लगेचच वापरायचं आहे, पण उगवण्यापूर्वी आपल्याला हे वापरलं गेलं पाहिजे, याचा स्प्रे केलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर पाचवा जो कंटेंट मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, मेटसल्फ्युरॉन मिथिल 20% WP. तर याचं प्रमाण जे आहे ते प्रति 10 लिटर पाण्यासाठी आपल्याला 0.2 ग्रॅम वापरायचं आहे. आणि वापरण्याची जी वेळ आहे ती पेरणीनंतर साधारणतः 25 ते 30 दिवसानंतर आपल्याला स्प्रेद्वारे वापरायचा आहे. स्प्रे करतेवेळी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला स्टिकर वापरणं खूप गरजेचं आहे, म्हणजेच द्रवरूप प्रसारक वापरणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे 5 महत्त्वाचे असे 3 कंटेंट सांगितले मित्रांनो. तर याच्यामध्ये 2 कंटेंट असे आहेत, म्हणजेच 2,4-D sodium क्षार आणि मेटसल्फ्युरॉन मिथिल हे आपण पेरणीनंतर वापरू शकतो. साधारणतः 2,4-D जे आहे ते 20 ते 25 दिवसानंतर वापरू शकतो आणि मेटसल्फ्युरॉन मिथिल जे आहे ते 25 ते 30 दिवसानंतर वापरू शकतो. पण बाकीचे जे तणनाशक आहेत ते आपल्याला पेरणीनंतर लगेचच वापरायची अशी तणनाशक आहेत किंवा पेरणीनंतर वापरायचे अशी तणनाशक आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांच्या सोबत शेअर करा. जर कोणी सबस्क्राईब केले नसतील आपले चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन दाबा, तर तुम्हाला आपले नवीन जे व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. येणाऱ्या काळामध्ये आपण मका आणि ज्वारी हे ज्या रब्बी हंगामामध्ये घेतली जाणारी जी पिकं आहेत याच्यावरती कोणते तणनाशक वापरले जातात याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर पुन्हा एकदा धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.